नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत हा मोरावळा. आवळा आणि गुळापासून बनवलेला अत्यंत गुणकारी, पित्तनाशक आणि लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील असा हा रसरशीत आवळा आणि गुळापासून बनवलेला मोरावळा अगदी वर्षभर एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही साठवून ठेवू शकता. शिवाय लहान मुलांना डब्यामध्ये जॅम लावून चपाती देण्यापेक्षा जर ह्या मोरावळ्यासोबत चपाती दिली तर मुलं अगदी आवडीने खातील. सकाळी सकाळी अनायशेपोटी तुम्हीसुद्धा जर हा आवळ्याचा मोरावळा रोज एक चमचा खाल्लात तर पित्तनाशकाचं काम हा करेल. शिवाय ह्याच्यात अजून बरेच गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहेत. हा मोरावळा वर्षभर रसरशीत राहण्यासाठी आपण ह्यात एक पदार्थसुद्धा घालणार आहोत, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा स्किप न करता. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर हा मोरावळा बनवण्यासाठी मी बाजारातून एक किलो आवळे आणले होते. छान डाग नसलेले आवळे निवडून घेऊन या आणि ते नंतर मी अशा पद्धतीने व्यवस्थित असे किसून घेतलेत आणि ह्याच्या बिया वेगळ्या काढलेल्या आहेत. किसताना किसणी फार जास्त मोठ्या दातांची किंवा फार बारीक असं आपल्याला हे किसायचं नाही आहे, तर मध्यम जी आपली किसणी असते त्यानेच मी हे किसून घेतलेले आहेत. आता एक किलो आवळे मी इथून किसून घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे साधारण दोन ते तीन चमचे तूप आणि ह्यात आपल्याला गोडसरपणासाठी आपण वापरणार आहोत गूळ. तर इथे पिवळा किंवा अशा पद्धतीचा देशी गूळ येतो तो तुम्ही वापरला तरी चालेल. तर एक किलो आवळ्यासाठी मी साधारण पाऊण किलो इथे गूळ घेतलेला आहे. चवीसाठी वेलची पूड घेतली आहे, थोडे काळे मिरे, लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन चक्री फुलं घेतली आहेत. चवीसाठी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि अगदी चिमूटभर असं एवढं मीठ घेतलेलं आहे. अगदी एवढ्याच पदार्थांमध्ये अगदी रसरशीत असा आपला हा मोरावळा तयार होणार आहे आणि छान अगदी चविष्ट मोरावळा तयार होतो. चला तर मग आपण आता ह्याची सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि ही कढई गरम झाली की आपण यात घालणार आहोत तूप. तर साधारण दोन ते तीन चमचे तूप आपण यात घालूया, ज्यामुळे आपल्या आवळ्याचा जो किस आहे तो व्यवस्थित भाजलासुद्धा जाईल आणि आपल्या मोरावळ्याला एक छान अशी चकाकीसुद्धा येईल. तर आता दोन ते तीन चमचे मी यामध्ये तूप घातलेलं आहे आणि ह्यामध्ये आपण घालणार आहोत हे जे घेतलेले खडे मसाले आहेत ते. तर साधारण इथे दहा ते पंधरा काळे मिरे आहे, एक दालचिनीचा तुकडा आहे जो मी तोडून घेते, दोन चक्री फुलं आहेत आणि साधारण पाच ह्यामध्ये मी ह्या लवंगा घातलेल्या आहेत. ह्यामुळे जे मसाले आपण असे खडे ठेवतो यामुळे आपल्या मोरावळ्याला छान अशी चव येते. आता हे खडे मसाले आपल्याला भाजायचे नाही आहेत, तर हे तुपात मी घातले आणि लगेचच त्यावरती हा जो किसलेला आवळ्याचा किस आहे तो घातलेला आहे आणि अगदी पाच ते सात मिनिटासाठी हा किस आपल्याला तुपावरती व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. आता इथे माझी कढई थोडीशी छोटी झाली होती, त्यामुळे परतवताना थोडं सावधगिरीनेच मला हे परतवावं लागत आहे. तुम्ही मात्र थोडे मोठी मोठं भांडं घ्या, ज्यामुळे हे झटपट असं तुम्हाला परतवता येईल आणि अगदी पटकन असा हा मोरावळा तयार होईल.
तर एक किलो आवळ्यापासून मी साधारण हे जे किसून घेतलेला किस होता हा नऊशे ग्रॅम एवढा झाला होता आणि त्यासाठी बरोबर पाऊण किलो एवढा मी गूळ घेतलेला आहे. तर मोजून घेतलेला आहे, म्हणजे अगदी गोडही होणार नाही आणि अगदी फिक्काही राहणार नाही. आता अगदी छान अशी चव येण्यासाठी मी यामध्ये अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, जी जास्त तिखट नसते. शिवाय चिमूटभर मी यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि वन फोर टीस्पून एवढी हळद घातलेली आहे, ज्यामुळे आपल्या मोरावळ्याला छान असा रंग येईल. आता ह्याला एकदा व्यवस्थित असं परतवून घेतल्यानंतर हा जो बारीक चिरून घेतलेला गूळ आहे तो मी यात घालते. मी पुन्हा एकदा तुम्हाला ह्याचं प्रमाण सांगते. तर इथे एक किलो आपण जे आवळे आणले होते ते आवळे व्यवस्थित किसून घेतलेले आहे आणि एक किलो आवळ्यासाठी इथे आपण पाऊण किलो एवढा गूळ घेतलेला आहे, जो आपण बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, जेणेकरून हा आपल्या आवळ्यांमध्ये लवकर विरघळेल. शिवाय यामध्ये अगदी दहा ते पंधरा काळे मिरे घातलेले आहेत, पाच ते इथे लवंगा घातलेल्या आहेत, दोन चक्रीफूल घातलेले आहे आणि साधारण एक इंच एवढा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. चवीसाठी आपण यामध्ये अर्धा टीस्पून लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, अगदी वन फोर्थ टीस्पून एवढी हळद घातलेली आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आणि आता हे सगळे पदार्थ आपण व्यवस्थित असे मिक्स करून आपण ह्या आवळ्याच्या किसामध्ये जो गूळ आहे तो व्यवस्थित असा वितळवून घेतो आहोत. व्यवस्थित असा गूळ वितळला की हे मिश्रण आहे ते पूर्ण असं पातळ होईल आणि हे पातळ झालेलं मिश्रण जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं सतत ढवळत आटवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे आटलं की आपण त्यानंतर ह्यामध्ये हा रस जो आहे तो असाच राहण्यासाठी एक पदार्थ घालणार आहोत, तो या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, सतत हे अशा पद्धतीने ढवळत हा गूळ जो आहे तो पूर्ण आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि हे खडे मसाले आपल्याला हे असे अख्खेच्या अख्खेच घालायचे आहे, जेणेकरून ह्यांचा जो अरोमा आहे तो छान असा या आवळ्यामध्ये मुरला जातो. शिवाय आपण यामध्ये जे खडे मसाले अख्खेच घातलेले आहेत ते सतत एअरटाईट बरणीमध्ये या मोरावळ्यामध्ये राहिल्यामुळे त्याचा जो हलका हलका अरोमा आहे तो हळूहळू असा आपल्या या मोरावळ्यामध्ये मिक्स होत राहतो आणि आपल्या मोरावळ्याला छान अशी चव येते. तर अगदी छान तुरट, गोड, तिखट आणि मीठ घातल्यामुळे गोडाची चव आणखीन वाढते. तर अगदी चविष्ट असा हा मोरावळा तयार होतो. छान अशी बरणी स्वच्छ करून आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा मोरावळा त्यामध्ये भरायचा आहे. मात्र मोरावळा काढतेवेळी ओला चमचा किंवा अगदी ओल्या हाताने काढायचा नाही, जेणेकरून ह्याची जी शेल्फ लाईफ आहे ती जास्तीत जास्त वाढेल. वर्षभर अगदी सहज हा मोरावळा टिकतो आणि जितका हा मुरेल तितका हा चविष्ट लागतो. तर हे पहा, सतत ढवळत आपल्याला हे जे पाणी आहे हे आटवून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो गुळाचा पाक आहे तो छान असा घट्ट होईल. आता जनरली आपण जेव्हा साखरेचा पाक करतो किंवा गुळाचा पाक करतो, हा जेव्हा गोळीबंद पाक करतो तेव्हा त्याची खडा होतो किंवा अगदी त्याचा दगडासारखा असं गोळीबंद पाक तयार होतो थंड झाल्यानंतर. तर अगदी कडक हा पाक होऊ नये यासाठी आपण पूर्ण असं हे पाणी आटल्यानंतर ह्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालतोय. तर साधारण इथे मी हा अर्धा टेबलस्पून एवढा लिंबाचा रस घातला आहे, जेणेकरून हा गूळ जो आहे हा इतका आटवल्यानंतर सुद्धा क्रिस्टलाइज होणार नाही आणि आपला जो मोरावळा आहे तो कडक होणार नाही, तर छान असा रसरशीत राहील. तर हे पहा, अगदी थोडंसं पाणी आपण असंच ठेवणार आहोत. थंड झाला ना की हा छान असा घट्ट होईल आणि आपला जो मोरावळा आहे तो अगदी असं पळतं पाणी यामध्ये राहणार नाही, तर छान असा रसरशीत होईल. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता एवढं पाणी आता सध्या यामध्ये आहे, पण थंड झाल्यावरती तुम्हाला ते दिसणार नाही. तर आता मी ह्याला एकसारखं करून घेते आणि यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पावडर. तर साधारण दीड टीस्पून एवढी वेलची पावडर मी यामध्ये घातली आहे आणि व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घेते आणि पूर्ण थंड करून घेते. अगदी व्यवस्थित थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याला बरणीत भरायचं आहे. तर मी ह्याला छान थंड करून घेते. याआधी सुद्धा मी मोरावळा बनवलेला आहे, तो तुम्हाला दाखवते. तर हा मोरावळा बनवून सुद्धा साधारण दोन ते तीन आठवडे होऊन गेलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान असा हा मोरावळा इथे आहे. आता ह्याचा रंग जो आहे तर ह्यामध्ये मी हलकासा सफेद असा गूळ वापरला होता, त्यामुळे ह्याचा रंग चेंज झालेला आहे. आणि ह्या मोरावळ्यामध्ये आपण काळा गूळ वापरला आहे, त्यामुळे हा थोडासा गडद रंगाचा झालेला आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या चॉईसने घालू शकता, पांढरा किंवा देशी गूळ कोणता घालायचा आहे तो तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता. तर आता हे पहा, मोरावळा अगदी दोन तास झालेले आहेत आणि व्यवस्थित असा थंड झालेला आहे आणि गरम असताना यामध्ये जे पाणी दिसत होतं तेही व्यवस्थित असं आटलेलं आहे. तर छान असं पाणी सोक झालेलं आहे आणि आता हा मोरावळा मी छान काचेच्या बरणीत भरून घेते. तर अशा पद्धतीने पूर्ण असा मोरावळा माझा या बरण्यांमध्ये भरून झालेला आहे. मी तीन वेगवेगळ्या बरण्यांमध्ये भरलेला आहे, जेणेकरून एक एक बॅच मी संपवणार आहे. तर अशा पद्धतीने आपला अगदी छान चविष्ट आणि रसरशीत असा हा आवळा आणि गुळापासून बनवलेला अगदी गुणकारी मोरावळा तयार झालेला आहे. मी तुम्हाला चमच्याने काढूनसुद्धा दाखवते. तर हे पहा, अगदी छान रसरशीत असा हा मोरावळा तयार झालेला आहे आणि हा असाच वर्षभर टिकणार आहे. तर तुम्हीसुद्धा ह्यामध्ये थोडासा लिंबाचा रस वापरून ह्याला छान असं रसरशीत ठेवू शकता. चला तर मग तुम्हीसुद्धा छान असा रसरशीत आणि गुणकारी असा हा वर्षभर टिकणारा आवळ्याचा मोरावळा नक्की ट्राय करून पहा. आता आवळ्याचा सीझन संपत आलेला आहे, तर झटपट जा मार्केटमधून आवळे आणा आणि हा मोरावळा नक्की ट्राय करून पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका रेसिपीसोबत.